आवाज कुणाचा? बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अरे कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
अरे कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी.
जय.
अरे कोण आला रे, कोण आला?
सामान्य जनतेवर
अन्याय होणारा खपवून घेणार नाही.
घोषणा द्यायचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. हा आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
हा आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आम्ही निवेदन देताना या ठिकाणी PWDचे B&Cचे बाविस्कर साहेब यांच्याशी बोलणं केलं. त्यांना आम्ही ते काम त्वरित थांबवण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांनीही आश्वासन आम्हाला केलं की ते काम आम्ही बंद करतो, तुमचा निर्णय लागत नाही तोवर, असे आश्वासन दिले. वरिष्ठांशी त्यांनी चर्चा करून हा निर्णय दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज भुसावळ नगरपालिका परिषदेच्या माध्यमातून जो अन्याय अत्याचार होत आहे, काही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, ते निकी बत्रा असतील किंवा पिंटू कोठारी असतील, त्यांनी जो अन्याय अत्याचार लावला आहे, ज्या प्रमुख बाजारपेठेमध्ये जे हॉकर्स लोक आहेत, हातगाडी लावून स्वतःचा कुटुंबाचा व स्वतःचा उदरनिर्वाह करतात, अशा हॉकर्स लोकांवर आज उपासमारीची वेळ या नगर परिषदेमार्फत व या नगरसेवकांमार्फत आलेली आहे. 1 ते 1.5 महिन्यापासून हे लोक या गोष्टीचा सामना करत आहेत. तर मुख्याधिकारी साहेबांना माझं एकच बोलणं आहे, चेतावणी आहे की ते जर कोणत्या शासकीय कर्मचारी आहेत का कोणत्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे कर्मचारी आहेत, त्यांनी नमूद करावं, जेणेकरून
दुकान लावण्याची परमिशन
जेणेकरून भुसावळचे नागरिक आणि भुसावळच्या नागरिकांवर होणारा अन्याय थांबेल.
त्यात जे हॉकर्स लोकांच्या त्यांनी अतिक्रमण काढलेले आहेत, आज पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, असा शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा व केंद्र शासनाचा GR आहे की जून महिना ते सप्टेंबर महिन्यापर्यंत कुठलेही अतिक्रमण काढता कामा नये, अशा आशयाचा GRही आम्ही तक्रार पत्रकाबरोबर लावलेला आहे. पण या लोकांनी यापुढे जायचं कुठे? यांच्या आज कुटुंब जे उपासमारीला सामोरे जात आहे, यांचं भरपाई कोण देणार? हे आज यांच्याजवळ जे कर्ज आहे ते कर्ज कोण भरणार? हे नगरसेवक भरतील का मुख्याधिकारी साहेब भरतील? आणि त्या माध्यमात, यांच्या माध्यमातूनही नगरपालिकेला स्वतः कर हे देत असतात, मग तो करही आज बंद होतो आहे. मग नगरपालिकेचा जो कमाई आहे तीही आज थांबली गेलेली आहे या ठिकाणी. त्यात या हॉकर्स लोकांना त्यांनी ज्या ठिकाणी यांच्या हातगाड्या होत्या त्याच ठिकाणी त्यांनी लावण्यास परवानगी द्यावी, एवढंच मी सांगेल. जय हिंद.